Good morning, next day आणि पार्ट टू इन Kolhapur. पाऊस सुरूच होता आणि मला वाटते रात्री पण पाऊस झालाच होता आणि आमची मॉर्निंग स्टार्ट झाली होती.
त्याचे चोचले बघा, म्हणजे मेन्यू कार्ड तर सगळीकडे असतोच, त्यांचा आहे, पण हे बघा, म्हणजे Kolhapurमध्ये काय काय आहे फिरण्यासारखं असं सगळं त्यांनी दाखवलेलं आहे. मा पता है हमको थोडा बहुत. डिनर मागवलंय पतिदेवनी, सॉरी लंच. बिर्याणी आहे I think, ही पनीरची भाजी आहे, थोडी सलाद आहे, कोशिंबीर, चपाती आणि रोटी आहे. मी चपाती मागवली आहे कारण मला आवडत नाही. सो भयंकर अशी भूक लागलेली आहे, चला जेवूयात.
पण झाल्यावर आम्ही असे घोडे बेचके झोपलो आहे दोघं जण, तिघं जण ॲक्च्युली. आणि आता थोडं फिरतीला निघालो आहे, पाऊस पण थांबलेला आहे. सो चला. मी म्हटलं एवढे तयार झालेलेच आहे तर काही फोटोज क्लिक करा. तर हॉटेलमध्ये फोटो क्लिक केले. पतिदेव वॉचमॅनला काहीतरी इन्फॉर्मेशन विचारत होते तेव्हा मी हा व्हिडिओ क्लिक केलेला आहे तिथे. त्यानंतर तिथे एक रंकाळा लेक म्हणून ऐकलं होतं, तिथे आम्ही गेलो. प पावसाची थोडी शंका येत होती आम्हाला, पण गाडी पार्क कुठे करायचं हे आम्ही शोधत होतो, जेणेकरून तिथे थोडे थांबू, फोटो वगैरे क्लिक करता येईल म्हणून. तर तिथे एक चौपाटी आहे, तिथलचा चौपाटीचा हा गणपती आहे. चौपाटीला बरंच काही होतं, ते काय खावं आम्ही विचार करत होतो. तर तिथे आम्ही कॉर्न खाल्लं आणि थोडीशी म्हणजे ही ड्राय शेवपुरी टाईप घेतली होती. त्यानंतर आम्ही आलो रिटर्न हॉटेलला आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर <laughs> बघा हा हॉटेलचा फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू, सॉरी फिफ्थ फ्लोअरचा आहे आणि खाली काही असं होतं. आणि माझं घरचं नंबर पण फ्लॅट नंबर पाचशे चार आहे, इथे पण मला पाचशे पाच भेटलं आणि जोधपूरला पण पाचशे चारच होतं. त्यानंतर आम्ही रात्री काहीतरी क्रेविंग होत होती, मला काहीतरी खाऊ वाटत होतं, तर आम्ही हॉट चॉकलेट मागवलं होतं. माझ्या हातात एका हातात कॅमेरा होता म्हणून मला ते काढता येत नव्हतं, तर पतिदेवनी मला हेल्प केली. आणि बघा आतमध्ये इतकं स्टिकिंग लावलेलं आहे, ते हाताने कसे निघणार मला एका हाताने, ऑब्व्हियसली पतिदेवला हेल्प करावी लागली. मला फार हॉट चॉकलेट आदल्या दिवशीपासूनच खायची इच्छा होती, म्हणजे सॉरी प्यायची इच्छा होत होती. तर त्याच्यासोबत एक कुकीज पण दिली होती त्यांनी. हॉट चॉकलेट चांगलं होतं, मला असं वाटलं फक्त की थोडी क्वांटिटी कमी होती, तर बाकी कुकी पण चांगली होती, खाल्लं दोघांनी. त्यानंतर नेक्स्ट डे पतिदेवनी ॲज युज्युअल आमच्यासाठी चहा तयार केला होता आणि हा जेन्युअनली सहा चहा छान होता विथ the beautiful view जो हॉटेलला आम्हाला भेटलेला होता. हा व्ह्यू मला फार आवडला. मी बराच वेळ तिथे शांत छान बसलेली होती आणि खूप छान टाईम स्पेंड केला. आणि ऑब्व्हियसली यार सिक्स मंथ ओल्ड बेबीची मम्मी असून मी हे कसं विसरून जाईल, ड्रायर मागून आम्ही अक्षरशः कपडे वाळवलेत, कारण कपडे वाळत नव्हते, पावसाळा जास्त होता तिथे. सो एन्जॉय सगळ्यांनी केला, बेबींनी पण टी व्ही पाहून वगैरे सगळ्यांनी एन्जॉय केला, म्हणजे आम्ही तर केला आणि त्यांनी पण केला. सो छान वाटलं.
फायनली आम्ही चेकआउट करत आहोत आणि जेवण चालू आहे आमच्या दोघांचं. इथेच आम्ही लंच करून निघू म्हणतोय, म्हणजे जेणेकरून म्हणजे रोडवर कुठे बाळाला पण त्रास नाही होणार आणि आम्हालाही. सो प आता पहिले जेवून घेतो कारण बरेच बराच वेळ झालेला आहे, चेकआउट करायचं आहे, घाई आहे सकाळपासून, आणि निघतो.
फायनली आम्ही निघालो, चेकआउट केलेला आहे. खूपच धावपळ झालेली आहे बाळामुळे, कारण त्याच्या मूडनुसार चालावं लागत आहे. आणि थोडं मागे अरेंजमेंट केलेली आहे मी त्याची, बाकी बघू.
त्यानंतर आम्ही मेन मार्केटला गेलो, म्हणजे तिथे विचारलं कुठे आहे ते. आणि Kolhapurला आले आणि कोल्हापुरी चप्पल बघितली नाही तर हे तर होऊच नाही शकत. सो आम्ही बघितले, दोघांना आम्हाला थोडे आवडले होते, घेतले की नाही ते समोर बघा तुम्ही आता.
फायनली आम्ही Kolhapurच्या बाहेर पडलो. चप्पल आम्ही बघितले पण आम्हाला काही तेवढे आवडले नाही. आम्हाला वाटलं Kolhapurला आलो तर तेथलचा काहीतरी आठवण म्हणून घेतली पाहिजे, म्हणजे नेहमीच येऊ पण घेतली पाहिजे एक असो आपल्या.
आणि इथून पुढे मी व्हॉइस रेकॉर्ड देते आहे कारण बाळ बाजूला झोपलं होतं. आम्ही Kolhapurच्या बाहेर निघालो पण आम्हाला असं वाटलं की एकदा चहा घेतलं पाहिजे, कारण लंच केलं होतं तर थोडी झोप वगैरे येईल, म्हणजे थोडा आळस येत होता. तर आम्ही बाहेर गेल्यानंतर एक छान शॉप बघितलं कोणतं तरी आणि तिथे मग आम्ही चहा पिला. बाळ बाजूला झोपत असल्यामुळे मी व्हॉइस रेकॉर्ड करते आहे आणि डिरेक्टली आवाज नाही करू शकत होती. त्यानंतर ऑब्व्हियसली जातानाच आम्हाला युटर्न घेऊन या हॉटेलला थांबावं लागलं होतं. तर येताना डिरेक्टलीच आम्ही त्या हॉटेलमध्ये का नाही जाणार, आम्हाला तिथलचं फूड पण आवडलं होतं. तुम्ही या पहिलेचा व्लॉग बघितला नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलवर बघा पार्ट वन. तर आम्ही इथे थांबलो अथर्व फूडला आणि इतक्या पावसात वडापाव नाही खाया तो क्या खाया. मला फार क्रेविंग होत होती वडापाव खाण्याची. सो मी पतिदेवला म्हटलं की मला एक वडापाव आणा आणि तुम्हाला जे खायचं आहे ते खा. तर पतिदेवनी उत्तप्पम मागवलं होतं, ते पण फार छान होतं. आणि पण मला माझा वडापाव खूप छान आवडला होता. वडा तर इतका गरम गरम आणि इतका टेस्टी होता, खूप दिवसानंतर मी असा चांगला वडापाव खाल्ला होता. आणि त्यानंतर जर चहा नाही पिला तर ते हळ कुंकू तर न हळद नाही लावलं असं होईल. तर आम्ही चहा घेतला आहे. आणि त्यानंतर मस्त दलजीतचे सॉन्ग ऐकत पावसाळ्याचा मस्त आस्वाद घेत हायवेवर मस्तपैकी आमची रिटर्न जर्नी आम्ही स्टार्ट केली आणि घरी पोहोचलो. खूप छान वाटलं. तुम्ही जर पार्ट वन बघितला नसेल तर नक्कीच बघा, माझ्या चॅनलवर मी केलेला आहे अपलोड. सो भेटूया नव्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.